आजच्या व्हिडिओमध्ये सरळव्याज आणि चक्रवाढ व्याजमधील फरक दिलेला आहे, तर त्याची मुद्दल काढायची. तर बघा, ही जी ट्रिक आहे ती फक्त दोन वर्षाचं जर व्याजातील फरक असेल त्याच्यासाठी लागू आहे. सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक दिला आहे आठशे पन्नास रुपये. तर आता याच्यात सरळव्याज जास्त असते का चक्रवाढ व्याज जास्त असते? तर साहजिकच आहे, चक्रवाढ व्याज जास्त असते. मग चक्रवाढ व्याज वजा सरळव्याज हे किती आहे? तर आठशे पन्नास रुपये बरोबर पी कंसात रेट किती दिलेला आहे? दर दहा छेदस्थानी शंभर कंसाचा वर्ग. तर आठशे पन्नास बरोबर पी हे शून्य शून्य कटले तर एकचा वर्ग एकच असेल आणि दहाचा दहाचा वर्ग शंभर. बघा आता आठशे पन्नास बरोबर पी गुणिले एक छेद शंभर झालेला आहे. तर आठशे पन्नास गुणिले शंभर छेदस्थानी एक इकून उलटून गुणिले शंभरवरती गेले बरोबर पीला पी. आठशे पन्नास आणि शंभरचा गुणाकार आठशे पन्नास गुणिले शंभर तर किती झाले? तर पंच्याऐंशी हजार बरोबर पी. हे आहे त्याचं मूळ रक्कम किंवा मुद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.